आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या लोकमान्यांचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या लोकमान्यांचा दरारा. आज एक ऑगस्ट आपण सर्वजण लोकमान्यांची पुण्यतिथीसाठी एकत्र जमलो आहोत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवून दाखवणार असे इंग्रजांना ठणकावून सांगणारे थोर इंग्र इंग्रज व सैनिक लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी गंगाधर व पार्वती यांच्या पोटी झाला. त्यांनी केसरी व मराठा हे वृत्तपत्रे काढली. तसेच गणेश महोत्सव व शिवजयंती साजरी करण्याची साजरी करण्यास ठरवले. स्वराज्य स्वराज्य आयुष्य जे जे वेचण्यासाठी या नेत्याला प्राणज्योत अखेर एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी मावळली. अशा या देशभक्ताला थो थोर देशभक्ताला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण. जय हिंद, जय महाराष्ट्र.